आज आषाढी एकादशी निमित्त धाकटी पंढरी म्हणून ओळखली जाणारे श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी संघर्षयोद्धा Manoj Jarange patil तसेच गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते पहाटे ह्या ठिकाणी महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. ही महापूजा Manoj Jarange patil व महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते पार पडली.
गंधाढ्योगं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां महागणपते नमः. चंदनं समर्पयामि महागणपते नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि महागणपते नमः. वा गणपतीला सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सकल परिपूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. ह्या फळाला पाणी फिरवा तुम्ही, ह्या फळाला पाणी फिरवा. नैवेद्यं समर्पयामि. फलभोगी फलतांबूलं समर्पयामि. द्रव्यदक्षिणां समर्पयामि. महागणपते नमः. अक्षतमंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. प्रारंभे विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवे. हे रंभागण नायका गजमुखा भक्ता बहु तोषवे. कलशाभिमंत्रण कलशाला हात लावा. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता, मूले तत्र सुतो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता, कुक्षौ सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेदोथ यजुर्वेद सामवेदोथ वरुण अंगैस्थिता सर्वे कलशांबु समाश्रिता. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकृत आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकः. गंगे यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले दुरितक्षयकारक. हात काढून घ्या, चमच्याभर पाणी घाला कलशावरती. वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि. वरुणाय नमः चंदनं समर्पयामि. बोट बुडून घ्या, पाच ठिकाणी गंध लावा तांब्याला. चंदनं समर्पयामि. श्रीखंडम चंदनं दिव्यं गंधाढ्योगंधसूनं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे.